अनंत हे रूप अनंत ही माया, विटेवरी उभा माझा विठुराया. चंदनाचा टिळा सावळी ही काया, ब्रह्मांडाचा पाया माझा विठुराया.
वाव, किती सुंदर झालाय शीतवडा. नमस्कार, Maharashtrian meal मध्ये स्वागत आहे तुमचं. आणि आजची गोकुळाष्टमी स्पेशल रेसिपी शीतवडा. शीतवड्याचा प्रसाद म्हणून आपण क बनवतो. आज का बनवतो? यशोदेची प्रसूती झाली म्हणून आपण हा शीतवडा गोड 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 सगळ्यांचं तोंड करण्यासाठी बनवला जातो आणि तो सगळ्यांना प्रसादाच्या रूपाने वाटला जातो. म्हणून आजची रेसिपी गोकुळाष्टमी स्पेशल. चला पाहू शीतवडा. बघा, हा डिंक असा तळून घ्यायचा. तर बघा, ते एवढे छोटे छोटे, हे छोटे छोटे असतं ना, हे तळल्यानंतर बघा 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 त्याचा आकार केवढा होतो. असं छान तळून घ्यायचं, म्हणजे कसं आपल्याला घरी पण मिक्सरवरती बारीक करता येतो. जर समजा तुम्हाला जर असं तळून नसेल करायचं तर तुम्ही बाहेरनं पण बारीक करून आणू शकता. पण कशाला, आपल्या घरात मिक्सर आहे तर हे असं तळून घ्या, ते हेल्दी पण होतं. आणि दोन महिने तरी ह्या डिंकाला, म्हणजे हे जे बनवलेला पदार्थ आहे ना, ह्याला काहीच होत नाही. दोन महिने तरी तुम्ही खाऊ शकता बनवून, असं केव्हाही बनवू शकता. थंडीच्या दिवसात वगैरे चांगलंच आहे. डिंकाचे लाडू जेव्हा तुम्ही बनवले जातात ना, ते लाडू जास्त दिवस टिकत नाही. असं कोरडं करून ठेवलं ना, ते जास्त दिवस टिकतं. हे शीतवड्याचं साहित्य बघा, खोबरं एक वाटी घेतली खोबऱ्याची, तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता जास्त प्रमाण. परत ड्रायफ्रूट तुमच्याकडे जे असतील ते घाला. हे बघा, मी घेतले का बदाम घेतलेत, काजू घेतले, सुंठ घेतले, बडीशोप घेतले आणि खारीक घेतली आहे आणि हे अक्रोड दोन घेतलेत आणि पांढरे तीळ आणि ही विलायची पावडर एक चमचा घेतली आहे, शंभर दीडशे ग्रॅम साखर घेतली आहे. आणि आता हे डिंक आहे, हा डिंक मी तळून घेतला आहे तुपामध्ये, म्हणजे असा बारीक बारीक असतात आणि तळल्यानंतर असं फुगतो तो, तर तो डिंक आहे. आता हे सगळं मी तुपामध्ये, हे साजूक तूप लागतंय आपल्याला हे भाजण्यासाठी. आता डिंक भाजून घेतलाय मी तुपामध्ये. आता मी खोबरं भाजून घेणार आहे. बारीक गॅसवर घ्या भाजून.
हे दोन महिने तरी ह्या डिंकाचं म्हणजे शितवडा राहतो. तुमच्याकडे काय म्हणता तुम्ही? डिंक लाडू पण बन म्हणतात त्याचं. ते डिंक लाडू असतो ना त्याचाच प्रकार आहे हा. पण हे मी कोरडं करणार आहे, सुक्कं करणार आहे, पावडर टाईप. म्हणजे मग ते काय होतं, जास्त दिवस टिकतं. लाडू जर बांधला तर तो आतनं खराब होतो. लाडू नाही बांधायचा आपल्याला, आपल्याला डायरेक्टच हे फक्त पावडर टाईप ह्याच्यामध्ये करायचं आहे, पावडरसारखं. बघा आता तू खोबरं पण आपलं, तुम्हाला जर खोबरं असं भाजून नसेल आवडत तर तुम्ही कच्चंही घालू शकता. पण हे तुपामध्ये तळल्यामुळे जास्त आणखीन हेल्दी होतं हे. साजूक तूप तुपाचा वापर करा. हे खारीक घालतीये मी त्यामध्ये, तळून घेते, कारण खारीक परत हे मिक्सरमध्ये चांगले छान बारीक नाही होते, जरा कडक कडक तळ तळली ना मग आपल्याला बारीक करायला पण प्रॉब्लेम येत नाही जास्त. सगळं साहित्य आपण तुपामध्ये भाजून घेणार आहे. काजू, बदाम, सुंठ, बडीशोप आणि तीळ हे सगळे पदार्थ मी छान तुपामध्ये भाजून घेते बघा. अशा पद्धतीने सर्व साहित्य मी तुपामध्ये छान भाजून घेतलं बघा. आणि आता मी काय करणार आहे, याची पावडर बनवणार आहे मिक्सरवर. आता डिंक आणि खोबरं छान असं मिक्सरमध्ये थोडं थोडं करून बारीक करते. डिंक छा छान तळा तुम्ही, नाहीतर तो काय होत कडक कडक राहतो आणि त्याने मिक्सरचं पातं फुटण्याची चान्सेस असतात. काजू बदाम सगळंच बारीक. आपला शिंतवडा तयार झाला बघा. कसा झाला शिंतवडा पहा, किती वाव, किती सुंदर झालाय बघा. तुम्ही पण ट्राय करा, मला कमेंट करा. हा हा डिंकापासून बनवला जातो. यशोदेची प्रसूती झालेली असते, तिला ताकद नसती शरीरामध्ये, त्यासाठी आपण डिंकवडा बनवतो. त्यामध्ये डिंक, ड्रायफ्रूट स जे काही आपल्याला टाकता येतील तेवढे ड्रायफ्रूट घालायचे आणि मस्त बनवायचा. तूप, साजूक तुपाचा वापर करायचा, त्याने ताकद वाढते, कॅल्शियम वाढतात, हाडं ब हाडं ब बळकट होतात. त्यामुळे थंडीच्या सीझनमध्ये वगैरे अवश्य करून खा तुम्ही. गोकुळाष्टमीसाठी माझ्या घरातील बाळकृष्णासाठी मी ड्रेस पण तयार आहे, मी स्वतः शिवला आहे बघा ड्रेस. सुंदर असा ड्रेस शिवला, टोपी शिव, फेटा शिवला आहे मस्त. आणि मी माझ्या पद्धतीने जसं सजवता येईल तसं मी सजवलं आहे कृष्णाला. पहा.